mahayuti सरकारचं 3 शिफ्टमध्ये 24 तास काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. मी सकाळी 4 ते रात्री 11 पर्यंत काम करतो असंही ते पुढे म्हणालेत. पुण्यात आरोग्य भूमिपूजन कार्यक्रमात बोलताना त्यांनी दीनानाथ प्रकरणी कठोर कारवाई होईल असंही त्यांनी म्हटलंय.
शासनाने या प्रकरणी तातडीनं गंभीर दखल घेतलेली आहे. संबंधित घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू करून त्याचे अहवाल पण आलेले आहेत आणि दोषींवर कठोर कारवाई होईल याची मी सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं देखील ग्वाही देतो. त्या दुर्दैवी भगिनीच्या कुटुंबाप्रती मी शासनाच्या वतीनं संवेदना व्यक्त करतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. मी पहाटे 4ला उठतो. माझं सगळं काही जे व्यायाम व्यायाम सगळं झालं, चालणं वगैरे, त्याच्यामुळे मी 4 पासून माझ्या कामाला सुरुवात करतो. मी रात्री साधारण 10-11 पर्यंत काम करत राहतो आणि इतर 11 ते 4 काय तर त्यावेळेस 11 ते 2 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांचं काम चालतं आणि 2 ते 4 ही गॅप आहे, त्याच्यात आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांचं काम चालतं. हे महायुतीचं सरकार 24 तास काम करतं.